हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि आमचे सर्व वीस मेंबर्स एकमेक आम्ही आता काश्मीरला निघालो आणि आता हा एरिया कोणता आहे ते माहिती नाही. मंडळी, इतकं सुंदर दृश्य आहे, इतके उंच उंच पहाड आहेत आणि पहाडाला लागूनच मोठमोठे म्हणजे लहान लहान घरं आहेत आणि असे घरं वरती वरती वरतीच आहेत, छोटे छोटेच आहेत घरं पण वरती वरती आहेत. आता आपण महाराष्ट्राचे असल्यामुळे प्रश्न पडतो की यार ह्या लोकांचं उत्पन्न काय असेल, कसं म्हणजे सर्वाईव्ह करत असतील, एवढ्या वरती उंच जातात परत खाली येतात, काय असेल असा प्रश्न मला पडलेला आहे. तर हा माझा मिनी ब्लॉग आहे, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. आम्ही प्रवास करताना खूप ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. हे पहा मंडळी, हा तुम्हाला क्लिअर दिसेल का नाही माहीत नाही, पण हे खूप उंच आहे, खूप उंच आहे म्हणजे. आणि छोटे छोटे घरं आहेत त्या आतमध्ये. इथे बघा छोटे हॉटेल आहेत, त्यांना नाश्ता पाणी करायचं असेल त्यांना त्यासाठी हे थांबलेले आहेत. मी तुम्हाला आता फ्रंट कॅमेऱ्याने दाखवत आहे. हे पाहू शकता मंडळी, कितीतरी किलोमीटर खाली दरी आहे, म्हणजे नदी आहे. नदी म्हणतो आपण म्हणू शकतो किंवा दरी म्हणू शकतो. हे पाणी आहे, स्वच्छ पाणी वाहत आहे. हे बघा, पूर्ण वरती घरं आहेत, छोटे छोटे आहेत. कसे वरती चढत असतील मला मला प्रश्न पडलेला आहे. आहे त्यांच्याकडे दळणवळणाची व्यवस्था, म्हणजे त्यांच्याकडे टू व्हीलर फोर व्हीलर असेल म्हणा आहेच, पण वरतून खाली यायचं म्हणलं, खालून वरती जायचं म्हणलं तर किती कठीण आहे. खरंच मला तर वाटलं की आता इथं येऊन की खरंच आपला जे दक्षिण भारत आहे पूर्ण, ते खरंच खूपच लकी आहे. खूप जमिनी सपाटीपासून खूप सारे जा शेतं आहेत. बघा तुम्ही पाहू शकता, माणसं आहेत ते तिथे खेळत आहेत का माहीत नाही. छोटी छोटी शेती आहे. आता ते गहू आहेत का बाजरी आहे का माहीत नाही. पहा मंडळी, हे आमचे प्रशांत दादा आणि मंगेश दादा. प्रशांत दादा तर खूप वेळा ह्या रोडनी प्रवास केलेला आहे. मंगेश दादा, मंगेश दादा हाय करा, व्लॉग आहे. कसं वाटतंय हा प्रवास करताना बरं?
मन भरून येते माझं, असं वाटतंय काहीतरी आपण जन्म काहीतरी बघतोय कुठे कुठे काय काय ते. हा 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 थंडावा आहे ना.
हा हा, खरंच कमाल आहे ना, किती मोठमोठे पहाड आहेत.
हम्म.
एक नंबर. दादा काय सांगशील,
नाही, मी काय बोलणार, मला तर काय माहिती आहे, मी तर येतच राहतो इकडे.
ह्याच रस्त्यानं जातोस का तू?
याच रस्त्याने येताना हा रस्ता एकच आहे, दुसरा रस्ता नाही.
दुसरा? हा
तुम्ही काश्मीरला जायचं असेल तर तुम्ही कटरावरनं यायचं असेल जम्मूवरनं, हा एकच रस्ता आहे.
हा, अच्छा,
जर मध्ये जर आता बर्फ वगैरे खूप असेल आणि मध्ये जर बर्फाचा डोंगर पडला तर रस्ता ब्लॉक होतो.
हा हा,
ब्लॉक झाला दोन दोन दिवस गाड्या जागच्या जागी राहतात, असं आहे. पण आता ठीक आहे, आपलं नशीब चांगलं आहे, आपण पटकन निघालो आहे.
अच्छा,
आपल्याला काय मध्ये अजून काय अडथळा असं काही हे नाही, म्हणजे ट्रॅफिक वगैरे काय भेटलेलं नाही आहे.
हा हा
असंच लास्टपर्यंत राहू दे, काय पटकन जाऊ शकतो आपण आपला प्रवास. इथं सहा वाजणार आहेत, इथं जर असंच गेलं तर आपण लवकर जाऊ.
हा, अरे वा,
असं खूप छान. आता माझ्यावर जे नवीन आलेत सर्व, ते काय तुम्हाला सांगतील त्यांचे अनुभव कसे आहेत.
खरं दादा
त्यांनी पहिल्यांदा हे असे बघितलंय निसर्ग वगैरे किंवा डोंगरावरती घरं वगैरे आहेत, त्यांनी पहिल्यांदा बघितलं आहे, तर त्यांना अनुभव आता आता मला काय ते दरवर्षीच आहे.
मंडळी खरंच कमाल आहे, कमाल म्हणजे काश्मीर म्हणतात ते कमाल आहे. कारण दादामुळे आमची आता ही पहिल्यांदा ही ट्रिप होत आहे. असं आम्ही सकाळी नऊ आठ नऊ वाजता निघालोत ना दादा?
हम्म, नऊ वाजता.
हा, तर आता एक वाजलेत. आम्ही फक्त प्रवास करत आहोत. वळणा वळणाचा रस्ता इतकं छान मस्त पहाडी, बरोबर ते घरं आहेत. खूप सुंदर नजारा आहे, खूप सुंदर नजारा आहे. तुम्ही पण आवर्जून या. दक्षिण भारतामधले असतील, महाराष्ट्रामध्ये तुम्ही असाल तर नक्की या. जम्मू काश्मीर पहा, खरंच इकडे अप्रतिम आहे. मंडळी बाकीच्या आमची काही आतमध्ये गाडीमध्ये आहेत आणि काही जण चहा पाण्यासाठी आतमध्ये गेलेत, काही जण वॉशरूमला वगैरे गेले आहेत. पण खरंच अ अप्रतिम. चला बघा, काही जण आतमध्ये बसलेत, कोणी चहा पित आहे. हाय करा. कसं वाटते प्रवास करताना?
जाम बरं वाटतं.
खूप छान वाटते ना?
मजा आली.
उंच उंच डोंगर पहाड पाहून खूप मजा येते, थंड हवा वाहते आणि स्वच्छ पाणी खाली आहे बरं.
थंड हवा वाहते, आणखीन बरं वाटत. हा, बघितलं पाणी.
हा, आले का सर्व?
निसर्ग आमच्या कोकणात चला.
खरंच ना, प्रत्येक ठिकाणची एक वेगळी मजा आहे बरं.
हो की नाही? कसं कळलं?
त्याला मी विचारलं, बोल वास असं काय येतोय, म्हणजे का वास काय कोणती
सेजल ना?
सुजल.
सुजल, कसं वाटत आहे?
खूप छान वाटतंय. खूप ब्युटिफुल सिनरी आहे.
हां,
त्याच्यामुळे मी तर फर्स्ट सीटवरतीच बसल्यामुळे मला खूप चांगलं चांगलं दिसतंय खूप काय.
अप्रतिम, खरंच आहे. चल
ड्रायव्हर कामाला लागला वाटते.
होय ना, कसं वाटतंय
हा, ह्या दोघींना विचार जरा.
बोला या, कसं वाटतंय हा प्रवास करताना?
वाटतंय, छान वाटलं, मस्त.
खूप उंच उंच पहाड पाहायला मिळतात ना.
पहाड पाहायला मिळाले घरी.
हा, मास्क काढा.
मास्क काढा, मास्क काढा जरा.
नाही नाही,
फोटो येऊ दे.
नाही, खूप छानच वाटलं, मस्त आहे, थंडागार आणि छान आहे.
खरंच आहे, खरंच आहे. तुम्ही पहिल्यांदा आलात का?
फर्स्ट टाइमच आले, फर्स्ट टाइम आलो, पण मस्त वाटलं, छान वाटलं.
मी पण फर्स्ट टाइम आलाय. पाहून इतकं छान वाटतंय ना, अप्रतिम.
घरं पण एवढी किती उंचावरती घरं आहे,
उंच उंच ते कसं सर्वाईव्ह करतात हा प्रश्न पडला ना.
काय माहिती आहे. बघा ना आता कसं लाईनी.
लाईन कसं वाटतं?
गर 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 गर. लोकेशन खूप मस्त आहे, पण गर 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 होत आहे.
हो हा, गरगर होत.
चला चला चला, गाडीत बस.
चला निघू आता मंडळी. चला, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये समोरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.